शेती कशी करायची हे सगळे शिकवतात, पण पैसा कसा कमवायचा याच्यावर सगळे गप्प. का? कारण त्यांना स्वतःलाच माहिती नाही. दरवेळी शेतकरीच फसतो. पिकं लावा, खत टाका, औषध टाका, काम तुमचं, रिस्क तुमची आणि नफा जवळजवळ शून्य. फक्त मेहनत, नफा नाही. म्हणूनच हा Shetkari Pvt Ltd channel मी सुरू केलाय. इथे मी पिकांच्या कथा सांगणार नाही, ते तर तुम्हाला गावातला प्रत्येक माणूस सांगतो. मी सांगणार आहे पैसा कुठे आहे, कुठल्या पिकात डिमांड आहे, कुठे बाजार तुम्हाला लुटतो, कुठल्या वेळी माल द्यायचा नाही. सरळ बोलायचं तर तुम्ही कधी कमावता आणि कधी लुटले जाता, सगळं उघड करणार. शेती म्हणजे देवाचा प्रसाद नाही, शेती म्हणजे व्यवसाय आणि व्यवसायात जेवढा मेंदू तेवढे पैसे. येथे मेहनतीवर नाही, प्लॅनिंगवर कमाई होते. ज्यांना खरंच शेतीतून कमाई करायची आहे, फसवलेले राहायचं नाही, त्यांनी Shetkari Private Limited follow करा.